नमस्कार मित्रांनो, आज आपण काही पी वाय क्यू बघणार आहोत. हे पी वाय क्यू अगदी सर्वच एक्झामला कामी पडतील असे आहे. चला तर मग बघूया आपला पहिला प्रश्न. महाराष्ट्रातील सर्वात मोठा जलविद्युत निर्मिती प्रकल्प कोणत्या नदीवर उभारलेला आहे? आपलं उत्तर आहे ऑप्शन तीन, कोयना नदीवर उभारला आहे. हे खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण हे महाराष्ट्रासंदर्भात आहे आणि सर्वात मोठे जलविद्युत निर्मिती प्रकल्प विचारला आहे, म्हणून हा महत्त्वाचा बनतो. बघा, महाराष्ट्रातील सर्वात मोठा जलविद्युत निर्मिती प्रकल्प कोयना नदीवर उभारलेला आहे. कोयना नदीबद्दल आणखी काही गोष्टी विचारल्या जातात की कोयना धरण कोणत्या नदीवर आहे? तर कोयना नदीवरच आहे. आणखी कोयना धरण कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर हे सातारा जिल्ह्यामध्ये आहे, हे सुद्धा लक्षातच राहू द्या. आणखी कोयना नदीबद्दल बघावं तर कोयना नदीचा उगम कुठे झाला आहे? सह्याद्री पर्वतातील महाबळेश्वर या ठिकाणी, हे सुद्धा विचारलं जाते उगम. कोयना नदीचा उगम महाबळेश्वर या ठिकाणावरून होतो. कोयना नदीवर काही धरण आहे का? हो, शिवसागर हे धरण आहे, हे एक लक्षात राहू द्या, महत्वाचं आहे. आणखी कोयना धरण आहे. कोयना नदी कोणत्या नदीची उपनदी आहे? कृष्णा नदीची उपनदी आहे. आणि ही नदी उगम कुठे पावते? महाबळेश्वर याच ठिकाणी उगम पावते. कोयना आणि कृष्णा नदीचा उगम महाबळेश्वर या एकाच ठिकाणावरून होतो, हे सुद्धा लक्षात राहू द्या. कोयना आणि कृष्णाचा उगम होते त्या ठिकाणाला काही नाव आहे, काय नाव आहे? कराड. हे ठिकाण लक्षात राहू द्या, आपल्याला विचारलं आहे. आणि कोयना आणि कृष्णाचा संगम होते, या संगमाला काही नाव आहे, ते नाव काय आहे? प्रीती संगम. अतिशय महत्वाचा आहे. गोदावरी नदीबद्दल बघावं तर गोदावरी नदीचा उगम कुठे झाला आहे? सह्याद्री पर्वताच्या त्र्यंबकेश्वर या ठिकाणावरून, हे सुद्धा विचारलं जाते. या प्रकारे आंध्र प्रदेशाकडे वाहत जाते, पश्चिम पश्चिम दिशेला वाहत जाते. गोदावरी नदीवर गंगापूर धरण आहे, महत्वाचं आहे आपल्यासाठी. त्यानंतर नांदेड हे शहर वसलेलं आहे. त्यानंतर जायकवाडी हे धरण वसलेलं आहे. त्यानंतर नाशिक हे शहर वसलेलं आहे, नाशिक आणि नांदेड. आणखी एक धरण आहे कोणतं? विष्णुपुरी धरण. हे तीन धरण आणि हे दोन शहर लक्षात राहू द्या, खूपदा आपल्याला एक्झाममध्ये विचारलं जाते. वर्धा नदीबद्दल बघावं तर वर्धा नदीचा उगम कुठे होते? मध्य प्रदेशातील बेतूल या जिल्ह्यातील मुलताई जवळ होते. हे मुलताई हा शब्द लक्षात राहू द्या.
या प्रकारे वर्धा नदी वाहत येते. वर्धा नदीला पश्चिमेकडून पेनगंगा ही नदी येऊन मिळते. त्यानंतर पूर्वेकडून वेनगंगा ही नदी येऊन मिळते. बघा, या ठिकाणी वेनगंगा ही नदी दिली आहे. या तीनही नदीच्या एकत्र प्रवाहाला काही नाव पडते. काय? प्राणहिता हे नाव पडते आणि ही नदी गोदावरी नदीला या प्रकारे येऊन मिळते. पेनगंगा नदी खोरं हे कशासाठी प्रसिद्ध आहे? चुनखडकसाठी प्रसिद्ध आहे, हे लक्षातच राहू द्या. वर्धा नदी हे खोरं कशासाठी प्रसिद्ध आहे? हे दगडी कोळशासाठी प्रसिद्ध आहे. आणि वेनगंगा हे नदी खोरं कशासाठी प्रसिद्ध आहे? तर हे लोह खनिज आणि मॅग्नेशियमसाठी प्रसिद्ध आहे, हे लक्षातच राहू द्या. आपण समोरचा प्रश्न बघूया. पितामह हे कोणत्या प्रसिद्ध व्यक्तीचे टोपण नाव आहे? आपले उत्तर आहे ऑप्शन चार, दादाभाई नौरोजी. दादाभाई नौरोजी यांना पितामह या प्रसिद्ध टोपण नावाने ओळखले जाते. आपला दुसरा प्रश्न, भारताचे लोहपुरुष म्हणून कोणाला ओळखले जाते? वल्लभभाई पटेल यांना ओळखले जाते. हे सुद्धा लक्षात राहू द्या, महत्वाचं आहे. स्वातंत्र्याचा अधिकार कोणत्या कलमामध्ये येतो? आपले उत्तर आहे ऑप्शन तीन, एकोणीस ते बावीस. एकोणीस ते बावीस या कलमामध्ये स्वातंत्र्याचा अधिकार येतो, हे लक्षातच राहू द्या. आपल्याला या प्रकारचे प्रश्न राज्यसेवेमध्ये सुद्धा विचारला आहे. मग चौदा ते अठरा या कलमांमध्ये कोणता अधिकार येतो? समतेचा अधिकार येतो. आणि एकोणीस ते तीस मध्ये कोणता अधिकार येतो? सांस्कृतिक व शैक्षणिक अधिकार येतो. आणि तेवीस ते चोवीस या कलमांमध्ये कोणता अधिकार येतो? तर यावर शोषणाविरुद्धचा अधिकार आहे. हे चारही अधिकार अतिशय महत्वाचा आहे, लक्षातच राहू द्या. समोरचा प्रश्न बघूया. महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणती नदी जवळपास उत्तरेकडून दक्षिणेकडे वाहते? आपले उत्तर आहे ऑप्शन दोन, वेनगंगा. वेनगंगा ही नदी जवळपास उत्तरेकडून दक्षिणेकडे वाहते. आपण नकाशामध्ये तापी, नर्मदा आणि कृष्णा नदी बघूया. या ठिकाणी बघा, वेनगंगा नदी आहे आणि वेनगंगा नदी जवळपास उत्तरेकडून दक्षिणेकडे वाहत आहे आणि या ठिकाणी वर्धा नदीला येऊन मिळाली आहे. त्यानंतर नर्मदा नर्मदा नदी बघा, या प्रकारे वाहत आहे, पश्चिमेला वाहत आहे आणि नर्मदा नदीचा उगम बघा अमरकंटक या ठिकाणी झाला आहे. तापी नदी सुद्धा पश्चिम वाहिनी नदी आहे बघा या प्रकारे, आणि तापी नदीचा उगम मुलताई या ठिकाणी झाला आहे आणि मुलताई याच ठिकाणी वर्धा नदीचा उगम सुद्धा झाला आहे बघा या प्रकारे वाहत आहे. या ठिकाणी कृष्णा नदी आहे. कृष्णा नदीचा उगम बघा सह्याद्रीमध्ये महाबळेश्वर या ठिकाणी होते आणि या प्रकारे पश्चिमेला वाहत जाते. या प्रकारे आपण चारही ऑप्शन बघितले, चारही नद्या बघितले. आता आपण आपल्या प्रश्नाकडे जाऊया. या ठिकाणी आपला हा प्रश्न संपतो. आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा. Thank you.